रामकृष्ण हरिमाऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला महादेवाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. शिवनाम बोला तुम्ही शिव शिव बोला, रिमझिम पावसात श्रावण आला. शिवनाम बोला तुम्ही शिव शिव बोला, रिमझिम पावसात श्रावण आला. पहिला सोमवार उपवास केला, बेलफुल घेऊन वैजनाथ पाहिला. पहिला सोमवार उपवास केला, बेलफुल घेऊन वैजनाथ पाहिला. पिंडीवर वाहून जय जयकार केला, रिमझिम पावसात श्रावण आला. शिवनाम बोला तुम्ही शिव शिव बोला, रिमझिम पावसात श्रावण आला. दुसरा सोमवार उपवास केला, शिवमुठ वाहून सोमेश्वर पाहिला. दुसरा सोमवार उपवास केला, शिवमुठ वाहून सोमेश्वर पाहिला. भस्म अंगी लावून नम शिवाय बोला, रिमझिम पावसात श्रावण आला. शिवनाम बोला तुम्ही शिव शिव बोला, शिवनाम बोला तुम्ही शिव शिव बोला, रिमझिम पावसात श्रावण आला. तिसरा सोमवार उपवास केला, त्रिशूळ आला नागनाथ पाहिला. तिसरा सोमवार उपवास केला, त्रिशूळ आला नागनाथ पाहिला. दही दूध घेऊन अभिषेक केला, रिमझिम पावसात श्रावण आला. शिवनाम बोला तुम्ही शिव शिव बोला, रिमझिम पावसात श्रावण आला. चौथा सोमवार उपवास केला, काशीला जाऊन विश्वनाथ पाहिला. चौथा सोमवार उपवास केला, काशीला जाऊन विश्वनाथ पाहिला. गंगेचे स्नान शंख वाजविला, रिमझिम पावसात श्रावण आला. शिवनाम बोला तुम्ही शिव शिव बोला, शिवनाम बोला तुम्ही शिव शिव बोला, रिमझिम पावसात श्रावण आला. पाचवा सोमवार उपवास केला, पाचवा सोमवार उपवास केला, काशी करुनी रामेश्वर पाहिला. पाचवा सोमवार उपवास केला, काशी करुनी रामेश्वर पाहिला. द्वारकामाई बोले शिव माझा भोळा न रिमझिम पावसात श्रावण आला. शिवनाम बोला तुम्ही शिव शिव बोला, रिमझिम पावसात श्रावण आला. शिवनाम बोला तुम्ही शिव शिव बोला, रिमझिम पावसात श्रावण आला.